नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण मोस्ट ट्रेंडिंग डिलिशियस अशी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे ड्रीम केक. अगदी कमीत कमी वेळामध्ये हा ड्रीम केक तयार होतो. दिसायला जितका युनिक आहे तितकीच त्याची टेस्ट छान आहे. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य व कृती आपण आता पाहू. मी इथे रेडीमेड प्रीमिक्सचा वापर करत आहे. आपण इथे 1 कप चॉकलेट प्रीमिक्स घेतलं आहे व हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपण इथे 1 चमचा चॉकलेट इसेन्स घालून घेत आहोत, 2 चमचे कुकिंग ऑइल, आपलं कोणतंही कुकिंग ऑइल वापरू शकता व लागेल तेवढं पाणी घालून व्यवस्थित असं एका डायरेक्शनमध्ये आपण याला मिक्स करून घेणार आहोत. सुरुवातीलाही जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर बॅटर पातळ होऊ शकतं आपलं. एका डायरेक्शनमध्ये याला पाणी घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एकसारखं एका डायरेक्शनमध्ये याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता छान असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. अगदी रिबनसारखं याला करून घ्यायचं आहे. आणखी थोडं मी पाणी घालून घेत आहे याच्यामध्ये व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे मी. आता ऑडी रॅप पेपर कट करून घेतलेला आहे व केक टीनला ऑइल लावून त्याच्यामध्ये पेपर घालून घेते व बॅटर आपण तयार केलेलं ह्या केक टीनमध्ये मी सर्व व्यवस्थित घालून घेतलं आहे व 2 ते 3 मिनटं केक टीन डॅप करून घ्यायचा आहे, जेणेकरून एअर बबल निघून जातील. आपण आता ओव्हन प्रीहीट करून घेतलेला आहे. आता आपण हा 15 ते 20 मिनटामध्ये केक बेक करून घेणार आहोत. छान असा आपला आता केक बेक झाला आहे, पाहू शकता टूथपिक मी क्लिअर आली आहे. आपण आता इथे केक टीन घेतलेला आहे. 100 gram dark compound cocoa powder, पाव वाटी व्हिप क्रीम आणि मिल्क कंपाऊंड घेतलेला आहे. आता मी केक टीन दाखवते आपल्याला, हे मार्केटमध्ये विकत मिळतात. आता मी ह्याचं गनाश तयार करून घेतलेलं आहे. डार्क चॉकलेट मेल्ट करून घेतलं आहे 2 मिनटं मायक्रोवेव्ह. आपण आता जी पाववाटी क्रीम घेतलेली होती ती घालून घेतली आहे. जर आपल्याकडे क्रीम नसेल तर आपण इथे दुधाचाही वापर करू शकता. आपलं हे गनाशचं छान असं तयार झालेलं आहे. मी आता केकच्या एजेस क्लिअर करून घेते, आपल्याला केक पटकन निघायला मदत होईल. केक आपला छान थंड करून घ्यायचा आहे व केक टीनमधून काढून घ्यायचा. अलगद असा हा केक निघतो, पाहू शकता. मी याचा बटर पेपरवरून काढून घेत आहे. दिसायला तर अगदी छान असा मॉइस्ट केक झालेला आहे. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये हा केक तयार होतो. कढईमध्येही आपण 15 ते 20 मिनिटांमध्ये हा केक करू शकता, काहीही टेन्शन नाही. आता मी हा केक दोऱ्याच्या साहाय्याने स्लाइस कट करून घेणार आहे. आपण सुरीच्याही साहाय्याने कट करू शकता, आपण दोऱ्याने कट केल्याने अगदी व्यवस्थित कट होतो. तर मी व्यवस्थित हा दोरा केकला गुंडाळून घेतलेला आहे व क्रॉसचं असं चिन्ह करून घेतले, जेणेकरून आपल्याला केक कट होईल व्यवस्थित. अपोजिट साईडला दोन्हीकडे व्यवस्थित असा दोरा घट्ट ओढून घ्यायचा एकसारखा, जेणेकरून केक आपला छान असा कट होईल. पाहू शकता व्यवस्थित असा कट झालेला आहे स्लाइस. मी दाखवते आपल्याला, अगदी आतमध्ये व्यवस्थित असा हा बेक झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपला केकच्या स्लाइस तयार झालेल्या आहेत. मी आता केक टीन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ही केक केकची स्लाईस मी अलगद अशी ठेवून घेत आहे. अगदी व्यवस्थित अशी मापाची आपली केकची स्लाईस झालेली आहे. आता आपण याच्यावरती शुगर सिरप घालून घेतलेला आहे. हे मी पाण्यामध्ये साखर मेल्ट करून घेतले, जेणेकरून केक छान असा आपला मॉइस्ट तयार होईल. त्याचे आपलं गनाश तयार करून घेतलेलं होतं ते घालून घेत आहे मी. अलगद असं ह्याला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित सर्व पसरवून घ्यायचं आहे. सर्वीकडे छान असं आपलं आता पसरवून झालेलं आहे. मी आता सेकंड लेअर घालून घेत आहे केकची. तिलाही व्यवस्थित असं हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावरतीही शुगर सिरप घालून घेऊया. छान असा केक आपला मॉइस्ट छान तयार होतो. आपण आता ह्याच्यावरती वरती गनाश घालून घेणार आहोत. अगदी अलगद हाताने याला पसरवून घ्यायचं, जेणेकरून छान असा आपला केक तयार होईल. गनाश छान तयार घालून घेत आहे मी. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. छान असं ह्याला व्यवस्थित लावून घेत आहे मी केकवरती. पाहू शकता तुम्ही सर्व आता हे छान असं तयार झालेलं आहे. आता आपण याला 15 ते 20 मिनटं फ्रीजमध्ये सेट करून घेणार आहोत, जेणेकरून आपली गनाशची जी वरची लेअर आहे ती छान सेट होईल व त्याच्यावरती आपल्याला चॉकलेटची लेअर लावता येईल. आता आपण याला 15 ते 20 मिनटं फ्रीजमध्ये सेट करून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपण आता जे मिल्क कंपाऊंड आपण घेतलेलं होतं ते मेल्ट करून घेतलेलं आहे व त्या गनाशच्या लेअरवरती आपण याला घालून घेणार आहोत व व्यवस्थित असं चमच्याच्या साहाय्याने अलगद असं याला पसरवून घ्यायचं आहे. सर्व पाहू शकता अलगद हे पसरलं जातं, पटकन असा हा तयार होतो केक आणि तितकाच टेस्टीही लागतो. काहीतरी वेगळी रेसिपी आहे, छान अशी ही तयार झालेला आहे. सर्व व्यवस्थित चॉकलेट आपण लावून घेतलेलं आहे. आता मी पुन्हा एकदा याला 10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवून घेत आहे, जेणेकरून ही आपली जी वरची चॉकलेटची लेअर आहे ती सेट होईल. आता मी जी 2 चमचे कोको पावडर घेतलेली आहे ती गाळण्यामध्ये घालून घेतली आहे व व्यवस्थित सर्व त्या केकवरती मी स्प्रिंकल करून घेत आहे, जेणेकरून छान असा आपला हा केक तयार होईल. बघू शकता छान अशी आता ही कोको पावडर मी व्यवस्थित त्याला पसरवून घेतली आहे व पुन्हा मी 10 मिनटासाठी हा केक फ्रीजमध्ये ठेवला होता, जेणेकरून व्यवस्थित असं सर्व सेट होईल. आता आपल्याला हा केक चमच्याच्या साहाय्याने दाखवते मी. बघू शकता किती छान असा आवाज येतोय. चमच्याच्या साहाय्याने याला केकला फोडून घ्यायचा आहे. अगदी असा छान आवाज येतोय, पाहू शकता तुम्ही. मेन म्हणजे हा केकचा हा छान असा युनिक पॉईंट आहे, जेणेकरून आपलं हे आवाज येतो. अलगद असं याला फोडून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही छान असं हे ब्रेक होत आहे व त्याच्यामधून हा केकचा आपण चमच्याच्या साहाय्याने केक बाजूला काढून घेऊया. दिसायला तर अगदी टेस्टी दिसत आहे व तितका छान लागतो चवीला. पाहू शकता छान असा सेट झालेला आहे केक. पण आता एक असाही खाऊ शकता, अगदी छान लागतो टेस्टला. पाहू शकता तुम्ही किती छान असे सेट झालेलं आहे. कशी वाटली मग ड्रीम केकची रेसिपी? एकदा नक्की ट्राय करा व रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.